मोहोळ नगर परिषदेवर माजी नगराध्यक्ष रमेश बारस्कर यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी काढला घागर मोर्चा. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच मोहोळ शहरात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभारामुळे ही परिस्थिती उद्भवली असून मुख्याधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन देखील पाण्याचे नियोजन त्यांना करता आले नाही. म्हणून मोहोळ नगर परिषदेवर माजी नगराध्यक्ष रमेश बारस्कर यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी गुरुवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घागर मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. यावेळी माजी नगराध्यक्ष रमेश बारस्कर यांच्यासह त्रस्त महिला संगीता पवार यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आणि ही पाण्याची समस्या मिटण्यासाठी आम्ही चार दिवसापूर्वी मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की धनगर गल्लीला जो पाणी पुरवठा होतो तो पाणी पुरवठा करण्यासाठी रमेश बारस्कर व त्यांच्या सहकार्याने अडीच लाख रुपयाचा खर्च करून त्या ठिकाणी पाईपलाईन टाकलेली आहे. नळाला पाणी देखील त्या ठिकाणी आलं होतं. सात आठ कनेक्शन मुंगीच्या दोंड्यापाशी कनेक्शन आहे, इनामदारच्या इथं कनेक्शन आहे, आपल्या नागनाथ मंदिराच्या शेजारी कनेक्शन आहे, आपल्या धनगर गल्लीत कनेक्शन आहे, आमचे देसाई त्यांच्या गिरणीच्या शेजारी कनेक्शन आहे. एवढीच कनेक्शन दिल्यानंतर तिथल्या पाण्याची सोय मिटते आणि ते कनेक्शन चालू केले होते. आणि मुख्य अधिकाऱ्याला सांगितलं की ते कनेक्शन चालू केल्यानंतर कोण तर फोडते आणि ती फोडल्यानंतर सातत्यानं म्हणजे ती चार पाच वेळा फोडली कनेक्शन आणि ती पुढचं कनेक्शन परत बंद झालं आणि मशिदीच्या पाठीमागचा पाईप त्या ठिकाणी कट केलेला आहे. एवढं जर तुम्ही काम केलं तर धनगर गल्लीचा प्रश्न पाण्याचा मिटतो. अशा प्रकारे त्यांना मागणी केल्यानंतर ते करूच म्हणतात, पण आतापर्यंत तर त्यांनी केलं नाही. आता आपण आपलं काम केल्याशिवाय मुख्य अधिकाऱ्याच्या कॅबिनमधनं आपण बाहेर जायचं नाही. दुसरी गोष्ट, जे तांबड्या मातीवरनं खाली आपण पाईप टाकलेला उड्यापासून, त्या उड्यापासून टाकलेला पाईप टाकी या ठिकाणी भरत नसल्यामुळं ते प्रेशरनं पाणी येत नाही, मोटरा लावल्यामुळं शेवटपर्यंत पाणी येत नाही. आम्ही त्यांना पर्याय सांगितला, बागवान चौकामध्ये जे पाईपलाईन आहे त्या बागवान चौकाच्या पाईपलाईन पासून आपल्या उड्यापतोर त्या ठिकाणी एक काळा पाईप टाकून त्या पाईपला जोडल्यानंतर आठवडा बाजारच्या टाकीतलं पाणी त्या ठिकाणी येऊ शकतंय. अशा प्रकारचा पर्याय आपण त्या ठिकाणी त्यांना सांगितलेला आहे. ते नुसतं करूच म्हणतात, पण हे देखील आपण.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.